धन्यवाद. मी संपदा सुनील शिंदे, राहणार राहू, तालुका दौंड, जिल्हा Pune. मी एक कदम पाटील इंग्लिश मीडियम स्कूलची एक टीचर आहे, प्राध्यापिका. आणि माझा जो विषय आहे भारतीय लोक मूलभूत हक्कापासून उपेक्षित आणि कर्तव्याने उदासीन, हा आहे सब्जेक्ट. तर जी काय आपली मूलभूत कर्तव्य आहेत त्याच्यामध्ये स्वातंत्र्याचा हक्क, समतेचा हक्क, परत शोषणाविरुद्धचा हक्क किंवा अजून जे काय एक दोन हक्क आहेत, शैक्षणिक हक्क वगैरे, तर या सगळ्या हक्कांना एक प्रकारे कायदेशीर आधार आहे. आपण कायद्यात त्या गोष्टीची दाद मागू शकतो जर हे आपल्याला मिळले नाही तर. मतदानाचा हक्क वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्यात येतात. परंतु असे बरेचसे लोक आहेत की त्यांच्यापर्यंत आजपर्यंतही ही गोष्ट जाऊन पोहोचलेली नाही की हे हक्क आपल्यासाठी आहेत. अशी खूप समाज ज्यात माणसं आहेत. मग त्याच्यावरती काही वेल एज्युकेटेड लोकसुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही जर असं बघ बघाल तर पुण्यातल्या काही असे वेल एज्युकेटेड फॅमिलीज आहेत, तर त्या लोकांना काहीही घेणं देणं पडलं नाही की मतदानाचा आपला हक्क आहे आणि तो जाऊन आपण बजावला पाहिजे. आणि काही लोकांना म्हणजे त्याच्याविषयी ते उदासीन आहेत. आणि उपेक्षित या शब्दाचा अर्थ की त्यांच्यापर्यंत आजपर्यंत हे हक्क आपल्यासाठी आहेत हेच माहिती नाहीत असे लोक. तर असे ग्रामीण भागातील लोकही आहेत. समतेचा हक्क म्हणत असाल तर कायद्यासमोर सगळेजण समान आहेत. मात्र तुम्ही जर शैक्षणिक संस्था बघितल्या किंवा एखाद्या महत्त्वाच्या पोस्ट बघितल्या तर त्याच्यात जातीनिहाय वर्गवारीनुसार आणि मार्क्सनुसार तुम्ही कॅटेगरी वाईज स्थानापन्न होण्याची परमिशन देता. कित्येक अशा जाती आहेत की त्यांची समाजरचना उच्च समजली जाते, परंतु मार्क्स अभावी त्यांना ती पोस्ट मिळत नाही. त्याच्यात कॅटेगरी येते. आता समानता त्याचा हक्क देताय, मग सगळ्यांनाच समान धरा. विनाकारण कम उच्च जातीच्या लोकांना कमी समजण्यात आणि नीच जातीच्या लोकांना जास्त जागा, असं काही करण्याची गरजच नाही आहे. ती एक आपल्या देशात फार मोठी वाईट कंडिशन आहे. आणि स्वातंत्र्याचा हक्क, बऱ्याच लोकांना आपण स्वातंत्र्य आहोत सगळं खरं आहे, मान्य आहे, परंतु असा कितीसा स्वातंत्र्याचा अधिकार आपल्या समाजाला आहे. महिलांमध्ये पण सुद्धा आजही शिक्षणाची कमतरता आहे. कित्येक मुलांना आज पत्नी मिळत नाही आणि जी मिळाली तिच्याशी नीट वागण्याची त्यांची ताकद राहिलेली नाही आहे. रोज नवीन पत्नी करण्याची काही काही ठिकाणी प्रयोग चालू आहेत की पहिली आणायची, तिला हकलून द्यायची, परत दुसरी आणायची, तिला हकलून द्यायची. नुसता पैसा गोळा करण्यासाठी ह्या प्रकार चालू आहेत. मग कुठं स्वातंत्र्य राहिलं आहे? कायद्यात तुम्ही त्या गोष्टीची दाद मागू शकता, परंतु कायदा हा खर्चिक असल्या कारणाने बऱ्याच महिला तिथे जाऊ शकत नाही. शोषणाविरुद्धचा हक्क, शोषणाविरुद्ध कित्येक लहान बालकांवर ज्यावेळेस अत्याचार होतो ती मुलं कोर्टात बोलूही शकत नाहीत. कित्येक लहान अपत्य त्यांच्यावर जे काही लैंगिक अत्याचार झाले ते मृत अवस्थेत म्हणजे मृत्यू झालेला आहे त्यांचा. असेही लोक या जगात आहेत की ते कायद्यात न्याय मागूच शकत नाही. मग या हक्कांना देऊन तरी उपे काय उपयोग? म्हणजे आपण कितीतरी असा समाजरचना आहे, कित्येक ठिकाणी अत्यंत दारिद्र्य आहे आणि कित्येक लोकांना आपल्याला कोणकोणते हक्क दिले जातात हेच मुळात माहिती नाही आहे. शिक्षणाचा अभाव आहे. राहिला प्रश्न आता कर्तव्यांचा. कर्तव्याची भली मोठी लिस्ट दिलेली आहे. राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय चिन्ह यांचा मान राखणे, स्त्रियांचा मान राखणे, जे प्राणी आहेत वन्यजीव वगैरे त्यांचं संरक्षण करणे, सर्वांचा आदर करणे वगैरे असं बरंच काय काय आहे. शिक्षणाचा अधिकार आहे. चौदा ते आठ ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व लोक मुलांना जे शिक्षण आहे ते कसं आहे घेणं कर्तव्य आहे. परंतु त्या कर्तव्याला कुठल्याही कायदेशीर अधिकार नाही आहे की ती कर्तव्य न बजावल्यास कुठल्याही व्यक्तीला कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही किंवा त्याला शिक्षा पण नाही आहे. मला तरी असं वाटतं की ज्यावेळेस शिवाजी महाराज होते त्या काळात सुद्धा आपल्या ज्या हिंदू स्त्रिया होत्या, ज्या भरडलेल्या होत्या आणि इस्लामिक आक्रमणांमुळं समाज त्रस्त होता, तर त्यांनी स्वराज्य स्थापन केलेलं आणि जास्तीत जास्त सुराज्य आणण्याचा प्रयत्न केलेला. परंतु ज्यावेळेस हे संविधान तयार झालं, हे संविधान तयार करताना खूप मोठमोठ्या आशा अपेक्षा ठेवल्या गेलेल्या, खूप मोठी स्वप्न बघितली गेलेली की इथून पुढचा भारत हा कसा असेल. परंतु आज भारताची जी कंडिशन मी बघतीये तर ती खरंच म्हणावी अशी चांगली नाही आहे. रोज म्हटलं तरी बलात्काराच्या न्यूज येत आहेत, रोज म्हटलं तरी परित्यक्तांची संख्या वाढते, विधवांवर अत्याचार वाढलेले आहेत. स अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे कित्येक घरांमध्ये क कौटुंबिक हिंसाचार होतो आणि ह्या सगळ्या कोलमडलेली अवस्था आहे. चोरीचं प्रमाण जास्त आहे. समाजात उच्च जातीचे लोक नीच प्र जातीच्या लोकांना मारझोड करतात आणि या प्रकारच्या गोष्टी इतक्या घडलेल्या आहेत की याच्यावर काहीतरी न्यायव्यवस्थाच चांगली असावी असं माझं स्पष्ट मत आहे. हां, ह्या गोष्टी मी इथे का बोलते आहे, कारण खरोखर कर्तव्यांबाबत आपण फारच उदासीन आहोत. कारण खरोखर समाजाला कर्तव्यांशी काही देणं घेणं राहिलेलं नाही आणि हक्क म्हणत असाल तर ते फक्त कागदोपत्रीच आहेत. खूप कोर्टामध्ये केसेस पडून आहेत, कोणालाही व्यवस्थित न्याय मिळत नाही. याच्यावर काहीतरी तोडगा निघावा म्हणून मी आज इथं तुम्हाला हे स्पष्ट व्यक्त करते की आज जर तुम्ही या माध्यमातून जनजागृती करत असाल तर ती फार गरजेची आहे. कारण लहान लहान मुलांना सुरक्षितता लाभावी, स्त्रियांना सुरक्षितता लाभावी, सर्वांना कायद्यापुढे जसं समानता आहे तसं नोकरीमध्ये सुद्धा सर्वांना समानता यावी. चांगल्या फक्त नीच जातीच्या लोकांना आरक्षण आहे आणि उच्च जातीच्या नाही, तर ही पण गोष्ट चुकीची आहे. उच्च जातीच्या लोकांना सुद्धा आरक्षणाचा लाभ व्हावा. त्याचं कारण असं का मी खूप अशा म महिला आणि मुली बघितलेल्या आहेत, अशी मुलं बघितलेली आहेत, उच्च जातीचे आहेत, त्यांना फक्त थोडेफार मार्क्स कमी आहेत परंतु त्याच कट ऑफमध्ये बसतात, परंतु त्यांना सरकारी नोकरीत घेतलं जात नाही कारण तो उच्च जातीचा आहे. आरक्षण हे सगळ्यांना समान करणारं असावं आणि मला तरी असं वाटतं बुद्धिमत्तेला आणि कष्टाला जास्त प्रेफरन्स दिला जावा आणि त्याद्वारे तो व्यक्तीला ते स्थान द्यावं. जर हे सगळं घडून आलं तर आपला देश भविष्यात नक्कीच एक सर्वात जास्त ताकदवर देश ठरेल आणि भारतातली सर्व गुन्हेगारी नष्ट करणारे कडक कायदे यावेत, एवढंच माझं मत आहे. धन्यवाद. Thank you so much.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.